उपक्रम चांगला, अंमलबजावणी ढिसाळ. परळी शहरातील नवनिर्वाचित नगराध्यक्षा यांच्या पुढाकारातून शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचा एक चांगला उपक्रम सुरू करण्यात आला होता. मात्र हा उपक्रम ठेकेदारांमुळे आणि ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे अपयशी ठरत असल्याचे चित्र समोर येत आहे. संबंधित कन्स्ट्रक्शन कंपनीने केवळ नावेपुरते घाईघाईत खड्डे बुजवण्याचे काम केले. कामानंतर आवश्यक असलेली वॉटर क्युरिंग करण्यात आली नाही. तसेच वापरण्यात आलेले भोरग्याच्या थैल्याचेही जागेवर टचकून राहिले आहे. या निष्काळजी कामाचा परिणाम असा आहे की ज्या ठिकाणी खड्डे बुजवण्यात आले होते तिथे अवघ्या आठ दिवसाच्या आत रस्त्याची अवस्था पूर्वीसारखी झाली आहे. यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शहराच्या विकासाच्या नावाखाली होत असलेल्या या प्रकाराकडे प्रशासनाने आणि नगराध्यक्षांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. नगराध्यक्षांच्या ह्या उपक्रमाला ठेकेदारांनी बेपाई कारणीभूत ठरत असल्याचे चित्र दिसत आहे.